श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. आज गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत या योगाविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. 26/9/2024 गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुवारी रात्री 11:34 नंतर सूर्योदयापर्यंत आहे. गुरुपुष्यामृत योग हे आपण दिनदर्शिकेमध्ये नेहमीच बघतो, पण आपल्याला सहसा कळत नाही की हा गुरुपुष्यामृत योग काय आहे, काय असतं या दिवशी. तर आज आपण या गुरुपुष्यामृत योगाबद्दल थोडक्यात महत्त्व जाणून घेणार आहोत. तर गुरुपुष्यामृत योग वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो. हा शुभ दिवस मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधलं जातं. या नक्षत्राचा स्वामी गुरु आहे. या दिवशी कुठलंही काम केल्यास सफलता प्राप्त होते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. सर्वसामान्य मनुष्य देखील या मुहूर्ताचा चांगला लाभ घेऊ शकतो. या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म फार मोठे फळ देणारे असतात. जर आपणास नेहमी कुठल्याही कार्यात अपयश येत असेल, जसे की नोकरी, व्यवसाय, घरातील काही कार्य, काही बंद झालेलं कार्य सुरू करायचं असेल तर आपणास गुरुपुष्यामृत योग हा लाभदायक ठरू शकतो. गुरुपुष्यामृत योग हा फार कमी वेळा येतो, कारण की जेव्हाही गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तेव्हाच गुरुपुष्यामृत योग हा बनत असतो. या शुभ मुहूर्तावर आपण सोने चांदी खरेदी किंवा नवीन घर, घराचे बांधकाम, वाहन घेणे हे कार्य करू शकता. गुरुवारी कुठलेही शुभ कार्य करणे फार चांगले असते. आपल्याला कुठल्याही कार्यात यश मिळू शकते. जेव्हा गुरुवार व पुष्य नक्षत्र एकत्र येतात तेव्हा अत्यंत शुभ फल देणारा अमृत योग तयार होतो. आपण या दिवसाचा फायदा घेऊ शकतो.
आपणास लग्नाचा बस्ता फाडायचा आहे तर हा चांगला योग आहे. एखादी व्यक्ती साधक असेल तर त्याच्याकरिता देखील हा चांगला दिवस असतो. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्याचा, प्रसन्न करण्याचा दिवस. ज्यांना या गुरुपुष्यामृत योगाबद्दल माहिती आहे असे जाणकार ह्या दिवशी माता महालक्ष्मीची साधना नक्की करतात. या दिवशी कुठलीही साधना केल्यास चांगली फळे प्राप्त होतात. याच गुरुपुष्यामृत योगाच्या मुहूर्तावर जाणकार महालक्ष्मीचं आवाहन करतात व सुख व समृद्धी प्राप्त करतात. कोणीही व्यक्ती आपल्या उद्देशात व कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्यामृत योगाला आपल्या इष्टदेवांची पूजा अर्चना व प्रार्थना केल्यास त्याला नक्कीच त्याच्या कार्यात व उद्देशात यश मिळते. गुरुपुष्यामृत योग हा पूजा अर्चना, मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी, यंत्रसिद्धी, साधना व संकल्प याकरता उत्तम व यश देणारा आहे. गुरुपुष्यामृत योगामुळं यश वृद्धिंगत होते. नेहमीच अपयशी होणारी व्यक्ती असेल तर काही उपाय करून गुरुपुष्यामृत योगात ही अडचण दूर होऊ शकते. तर आजच्या पुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.